नमस्कार, मी विजया, तुमच्या सर्वांचं एका छोट्या मिनी व्लॉगमध्ये मी स्वागत करते. तर हे बघा, हे माझ्याकडे पिलो कवर होते असे. तर आता ह्या पिलो कवरचं काय करायचं म्हणून मी ह्याच्या पिशव्या तयार केलेल्या आहेत. तर हे बघा, ह्या अशा पिलो कवरच्या छोट्या छोट्या पिशव्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघत असाल तर आपण जर डीमार्टला गेलो किंवा भाजीला गेलो तर आपल्याला ह्या पिशव्यांचा बराच उपयोग होतो. ही तर पिशवी खूप मोठी आहे. माझा पहिला जो बेड होता तो 6 बाय 6.5चा होता. त्या हिशोबाने मी बेडशीट घेतलेल्या. मग त्या बेडशीटच्या हिशोबानेच आपल्याला पिलो कवर पण मिळतात. तर मग आता हे वापरलेले आहेत मी. एका ठिकाणी त्याला एक छोटंसं होल पण पडलं आहे एका पिशवीला, मी दाखवते तुम्हाला. हे कवर पण तसे चांगलेच आहेत, का एवढे फेकून द्यावेत असं पण नाही आहे, म्हणून मग त्याचा रियूज केला. हे बघा, तुम्हाला जे दिसत असेल एक छोटंसं होल पडलेलं, तर मग ते स्वस्तिकाने स्टिच केलं तिथे. पिशव्या करून ह्याचा वापर डीमार्टच्या सामानासाठी करू शकतो, कारण की डीमार्टला जरी गेलं तरी एक पिशवी आपल्याला 16 ते 20 रुपयाच्या दरम्यान पडते. मग ती विकत घेण्यापेक्षा आपण आपल्या जर स्वतःच्या अशा पिशव्या तयार केलं आणि घेऊन गेलो तर आपल्याला त्याचा बराच फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा हे सेफ आहे, कारण की प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा सगळीकडे आपल्याला सांगतच असतात की वापर टाळा म्हणून. तर आम्ही शक्यतो करून ह्या अशा पिशव्यांचा वापर करत असतो, कापडी पिशव्यांचा बाजारामध्ये जाताना. आणि तुम्हाला अजून एक गंमत दाखवावीशी वाटते. ही पूर्वीच्या काळी बघा अशा पिशव्या खूप वापरायचे. तर ही मला माझ्या सासूबाईंच्या टंकात भेटलेली पिशवी. आता ही कुणी विणले मला माहीत नाही, नंदेनी विणले की आमच्या सासूबाईंनी, पण खूप सुंदर पिशवी आहे. तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण ह्या जुनी एक आठवण अशी शेअर करावी. हे बघा, त्याच्यावरती नाव लिहिलेलं आहे आणि हे हाताने केलेलं सगळं काम आहे. आणि एक मस्तपैकी अशी झालर लावलेली आहे. ह्याचं काम बघाल तर किती सुंदर आहे बघा. आणि ही पिशवी मी खूप वापरते, मला प्रचंड आवडते. तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.